माधोळगर व्यापारी संघटनेचे नेते प्रदीप बोथरा माजी आमदार नितीन शिंदे भाजप नेते पृथ्वीराज पवार अशोक गोसावी यांनी चिंतामणनगर उड्डाण पुलाची पाहणी केली असता पुलाचे काम संतगतीने सुरू आहे म्हणावे तशी कामगारांची संख्या तिथे नाही अजून चार गार्ड बसवणे बाकी आहे पंधरा ऑगस्ट पूर्वी हा पूल पूर्ण, पूर्ण होईल अशी शक्यता दिसून येत नाही किमान तीन ते चार महिने हा पूल सुरू होत नाही असे निदर्शनास आले यावेळी एकता आंदोलन जिल्हाध्यक्ष संजय जाधव विभाग अध्यक्ष अनिरुद्ध कुंभार शिवसेना योगेश देसाई व्यापारी रामनिवास बजाज दिलीप शहा उमेश विचारे मुरली मालानी निलेश हिंगमेरे उपस्थित होते माधवनगर रोडवरील चिंतामन नगर येथे असलेला जो रेल्वे उड्डाण पूल आहे या पुलाचं काम एक वर्ष होऊन गेलं तरी अद्याप पूर्ण होत नाही आहे ह्या रखडलेल्या पुलामुळं सांगली कॉलेज कॉर्नरपासून आटपाडीपर्यंत व्यापाऱ्यांचं दुकानदारांचं मोठ्या प्रमाणामध्ये करोडोचं नुकसान झालेलं आहे सांगली शहरामध्ये यायचं या भागातल्या लोकांना म्हटलं तर संपूर्ण सांगलीला वळसा घालून त्या ठिकाणी यावं लागतं त्यात भरीच भर म्हणून पंधरा ऑगस्टपर्यंत हे रखडलेल्या पुलाचं का काम पूर्ण करतो असा शब्द त्यांनी दिला आहे त्यात भरित भर म्हणून पंचशील नगर की ज्या ठिकाणी अठ्ठावीस वेळा रेल्वेचं फाटक पडतं आधीच तिथं रहदारीचं फार मोठी कोंडी होती त्यामध्ये ह्या रेल्वे प्रशासनानं हा रेल्वेचा उड्डाण पुलाचं काम काढायचा घाट घातलेला आहे त्यामुळं ते जर काम सुरू केलं तर प्रचंड त्या ठिकाणी वाहतुकीची कोंडी होणार आहे म्हणून या भागातल्या त्रस्त नागरिकांची व्यापाऱ्यांची आणि आम्ही आम्हा सर्व पदाधिकाऱ्यांची मागणी आहे की हा जो रखडलेला पूल आहे तो पंधरा ऑगस्टपर्यंत पूर्ण करा आणि मगच पंचशील नगर इथे जो रेल्वेचा उड्डाणपूर आहे त्याचं काम सुरू करा आणि एवढा त्रास होत असतानासुद्धा महापालिकेनं त्यांना पुलाचं काम सुरू करायला परवानगी दिलेली नाही काम सुरू करण्यापूर्वी पाईपलाईन टाकू ज्या आहेत त्या बदलून घ्या ड्रेनेजची पाईपलाईन बदलून घ्या इलेक्ट्रिकच्या वायरी बदलून घ्या महापालिकेच्या लायब्ररी सगळ्या पूर्ण करा आणि मगच त्या ठिकाणी त्या बांधकाम सुरू करा आणि त्याला परवानगी दिली नव्हती तरी सांगली जिल्हा प्रशासनानं त्या ठिकाणी परवानगी दिलेली आहे त्यामुळं जी काही नुकसान होईल यापुढं त्याला सांगली जिल्हा प्रशासन जबाबदार राहील आणि एक तारखेला जर सोळा तारखे पंधरा तारखे ऑगस्टपर्यंत जर हा पूल पूर्ण झाला पूर नाही तर सोळा ऑगस्टला हंटर घेऊन व्यापाऱ्यांचं जनतेचं नुकसान करणाऱ्या रेल्वे अधिकारी आणि ह्या कॉन्ट्रॅक्टरच्या घरावर मोर्चा काढून त्याला आम्ही हंटरनं फोडून काढणार आहे अशा पद्धतीचा इशारा मी या ठिकाणी